पोलीस माग लागलाय भाऊ.
त्या ठकीचं भंगार चोरलं गेली.
मागो हो आलाय पोलीस बी माग.
त्यांनी सांगितलंय मला याला पकडतो.
ह्यो काय पिच्छा सोडी ना भाऊ. आईचं पोलीस इथून पळून जातो आता. हिला.
आपण कधी पिक्चरला जाऊ. हा होय.
हो, जाऊया ना. आई, कशाचा आवाज आला?
अरे कोणाचे पावलं, तो नवरा आला काय?
अहो, मी लोटला होता दरवाजा, कडी नव्हती लावली.
हाय का?
लपा लवकर पटकन. हा, चप्पल टाका खाली, खाली जाऊ, खाली खाली. अरे देवा, अहो हो. आज सरका, आज सरका.
हाय हाय. अरे आताच ना, त्याला नाही दिसायचं. आ.
अरे देवा, हे बेवडा सकाळ सकाळीच पेलय बी.
अरे.
आय, काय तांगड्या खाली आणि एक पायवर.
काय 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 झालं?
काय झालं? ते दारा धरायचं ते काय झालं?
धरले ना काल, कालच धरले.
काय काल धरली ना आज धरले? तुमच्या डोळ्यात ना झोप जाती का?
मग आता रात्रभर जागा होतो ना, त्याच्यामुळे झोप नाही गेली.
रातभर जागा होत. कोण भेटला तुम्हाला सकाळ सकाळचं?
कशाला कोण भेटले तेव्हा सकाळ सकाळचं? मला तेवढंच काम आहे का? वावरातून सरळ इकडे आलो घरी, म्हणलं थोडा आराम करावं.
ते गवत काढलं का?
कळत काल ते बायांनी काढून घेतलं सगळ्यांनी.
हा का?
हम्म.
मग ते बघायचं, ते बायांना पाणी बिणी लागतंय का, काय लागतंय का?
बाया त्यांच्या बाटल्या घेऊन येते.
अहो, इथं पण नका, बाकीची काम आहे ती लोकांची माणसं बघा कशी काम करते ती. आणि तुम्ही काय करायचं? मला इथं घरातलं काम आवरायचंय.
मार मी खाटवर झोपतो, थोडा आराम करतो.
नको नको.
नको नको म्हणजे काय, कुठं जाऊ मी?
आ अहो ती अं, आहे का नाही, आपला बांध पोखरायला लागलाय खालचा येश्या.
हा का?
हा, मग आपलं आपलं गवत काढून घ्या बांधावरच.
अगं सगळे कोण आपलं वावर आहे, कोण काय पोखरी.
अहो, तुम्हाला सांगितले ते करावं.
अरे काय रे तू मग घरी बी बसून देत नाही, वावरात बी बसून देत नाही. वावरात तू आली का मला लगेच घरी हाकलती, घरी आलो का मला वावरात हाकलती. नेमकं काय झालं मला हेच कळा ना. सव्वा मुरती जातो तिकडे मी. काय ग, कोणाची वाट बघू राहिली?
ती माझी मैत्रीण येणार आहे ना.
मैत्रीण येणार आहे का? बरं बरं, मी येतो, थांब.
अहो तुम्ही जावा, तुम्ही काय करा, गवत काढा. आपल्या मैत्रिणीच काय करायचंय, ती माझी मैत्रीण आहे. आपला बांध पोखरला म्हणजे. हा,
बरं बरं, जातो जातो. मैत्रीण येणार आहे ना? मग नाही तर गप्पा मारल्या असत्या, चार गोष्टी बोललो असतो.
उभा राहा, येते का बघ बेवड्या. मैत्रिणी आली ना. बाई, कसं येणे अजून आता दोन वाजत आल्या. हा माणूस लगेच बांध तेवढाच खुरपल आणि लगेच येईल घरी. सर्व माझं ना आजचा प्लॅन पण पाण्यात जाणार.
अश्विनी,
अरे देवा, आ ये की आयो आता.
काय करू राहिली?
काय नाही, बस की. अगं मला थोडं बाहेर जायचंय ग.
बसा म्हणतीन, बाहेर जायचं मग तुझं लगेच हाकलू राहिली.
हाकलत नाही ग. बरं बस बस.
तो नवरा सकाळी सकाळी लागेल दिसू राहिलाय.
हाय.
हा बोल बोल.
अगं लक्ष कुठे आहे तुझं? तुझा नवरा
हे बेवडा आहे ना अगं, काय सांगू, ते आमचं खालचं यश आहे का नाही समजा पुरा बाण पोखरून टाकलाय बघ. मग ह्यांना काय म्हटलं जावा गवत काढा, मग बघाय नको का ते नवरा हे काय करतो, मलाही जायचंय. असं कर ना, आपण अं, संध्याकाळी ना तू माझ्या वावरात ये, मी तिकडे भेटते तुला.
हा तुझ्या वावरात?
हा.
म्हणजे आता घर सोडून त्या वावरात येऊ?
अगं मिरच्या कारली वांगे तुला देते ग, ये ना तिकडं.
अगं पण आता कालच बाजार केला आम्ही.
हो का? ब
अगं पण म्हणजे तुला कुठे जायचंय का?
नाही नाही अगं कशाला कुठं जायचं.
अगं मग तू माझी शेजारची एकुलती एक मैत्रिणी, तर आपल्या आसपास आहे तरी कोणी? म्हटलं चला आता काम आवरलंय, मारा थोड्याशा गप्पा. काय ग?
आ ह्याला बेवड्याला अक्कलच नाही, ह्याला बांधावं तर चालायला येतंय का? मला तर ना आता नको नको झालंय. बरं ऐक अर्चना, तू बस इथं, मी जाते.
नाही नको नको, तुझं घर काय मी राखण करू का? तू जा.
अगं बसली असती वा, मी आले असते लगेच.
नको, तू आली का मग येते मी. मी जाते घरी, नाही तर मग त्या शिल्पीकडे जाऊन बसते. हा आली का ये?
हा बघ ना अगं किती दिवसानं आलती.
हा किती दिवसांनी काय आपल्या शेजारीची. येऊ का?
हा ये ये ये. एकदाशी गेले बाबा, आता मोकळे झाले बाबा. अयो रग्या आला. काय काय
अश्विनी ये ना ये ना डंटडांग.
बस. अरे ते बेवडे गेले शेतात.
कुठे गेलाय देव?
जाऊ दे त्या बेवड्याचं, जाऊ दे.
खरं हा.
सकाळ सकाळचं उपरच्या टांगड्या करून झोपले बाबा इथं.
म्हणजे एवढे सकाळीच पेला होता काय?
हा ना, मला वाटतं जात.
अरे मग जरा त्याला जीव लावीत जाय, थोडं प्रेमाने त्याला समजून सांगत जाय. जसं मायावर जीव लावायची, जसं मायावर प्रेम करायची, तसं त्यात मायातलं पंचवीस टक्के त्याच्यावर कर ना, मग ते प्यायचं नाही.
हा का?
हा
जाऊ दे त्या बेवड्याची मला नाही माहिती बे येत, जाऊ दे. तुला माहितीये का रे आपण फिरायला जायचो कसं खेळायचो रे?
काय? अरे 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 अरे. मला एक सांग की आपली पुढच्या नळीची सायकल होती, हा कधी कधी मला म्हणायची मला नळीवर बसा, कधी कधी कॅरेजवर बसा. मी म्हणायचो कॅरेजवर नाही नळीवर बस. मग मी असे हात धरायचो, एकदम तुझ्या जवळ यायचो आणि मग काय ते
हे जाऊ दे, तुला चावट आहे बाबा, जाऊ दे. ती सायकल तुझे ते भंगार तसले काय नाही.
आता त्याच्यात काय आलंय चावट? अरे प्रेमात सगळ्या गोष्टी सारख्या असतात, चावट बिवटपणा काही नाही. मग मला एक सांग, तू ती ओली भेळ खायची, हा कधी कधी मला एक चमचा घालायची, तू एक चमचा खायची, दुसरा चमचा मला घालायची, आणि मी कधी कधी तो बोटच धरायचो. आठवत तुला? <laughs>
रग्या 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 गप रग्या.
हा मग मी तुला म्हणायचो ऐशू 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 ऐशू.
बरं झालं असतं तुझ्याशी लग्न केलं असतं तर. बेवडं कुठनं पदरात पडलं माझ्या.
अरे पण आता ते का त्या बघ, जे होणाऱ्या गोष्टी असतात त्या घडत असतात. तू माझ्या नशिबात नव्हती, फक्त प्रेम आपल्या नशिबात होत. अय येडी यार, तिकडे काय बघा ती?
अरे रग्या, तू येडायच का? तू किती तर केला तर नवरा आहे, पितोय असं म्हणून त्याला भोळं नको समजू.
आता अरे आता ते तुमच्या रानात गेलाय म्हणले ते तासभर येत नाही इकडं.
किती तर केला तो नवरा आहे, त्याचं ना माझ्या नकापासून ते केसापर्यंत लक्ष असतं. तो नुसता बेवड्याचा सोंग घेत, पण तो किती तर केला तर नवरा आहे तो.
हा मधूनच माग येईन का काय? होय मग असं सांग ना मला, तो जर मधून माग आला तर आपलं व्हायचं पितळ पाडायचं उघड.
हा मग मग आता तू तू येऊन बसला इथं माझ्या पा- खोटवरती, मी इथं बघितलं ना.
अरे मग मला असं वाटतं प्रेमाने तुझ्या संग दोन शब्द बोलावा, जुन्या आठवणी उजाळा द्यावा, म्हणून मग मी अधून मधून येतो तुझ्याकडे. मला मला सांग, तुला मी आलेलो बरं वाटत नाही का?
बरोबर आहे रघु. आणि मला तुझ्याशी पण बोलायचं असतं आणि नवऱ्याची पण भीती असते.
हा
नवरा घरी असला का तुझी आठवण आणि
अच्छा, त्या आईला सका मी उगाच लग्न केलं, तो संगच लग्न करायला पाहिजे होतं. कमीत कमी एवढं प्रेमाने तरी आपण बोललो असतो.
हा ना, हाय ना रघु.
हा, आता काय नुसतं रघु आयशू रघु आयशू याच्यातच आपलं आयुष्य जाणार आहे. तू त्याची आणि मी तिचा.
बरं ऐक, थांब, मी ना दरवाजा लावून घेते, म्हणजे जरी ते आलं ना तर तू लपून बस असं कर.
हा ते करतो, पण अगोदर बाहेर बघ कोणी आजूबाजूला आहे का, मग दरवाजा लाव सावधीन. हा
तू अजून मला भीती घाल बाबा इथं.
अरे मला अरे माझ्यामुळे नको तुझा प्रपंच मोडायला, म्हणून मी तुला सांगतोय.
हो बरं ठीक आहे, ऐक, तू इथंच थांब, मी दरवाजा लावून आले.
हा दरवाजा लाव.
म्हणजे आला माझा नवरा तर तुला लपायला येईल ना.
हा हा चल.
येड्या रागे.
ए थांब थांब. चोरीचा मामला मामा ही थांबला, प्रेमान दे हात हाती, तूच माझी मैना कर नको दैना, या इश्क्याच्या दिंद दिंद राती.
हम्म.
हा लवकर ये. ए ये लवकर.
अरे रग्या, असं माझं डोकं नको खाऊ, आता आपण लहान नाही राहिलो.
अरे रान नाही राहिलो मग तुला भेटायला मला तुझ्याच घरी यावं लागेल का? तू माझ्या घरी येशील? बस खाली. गप्पा चप्पा मारायच्या त्या दिला सोडून नको ते बडबड करती. सजनी ग बोललो मी काय जादू झाली, लाज मला आली बाई लाज मला आली. <laughs> बर काय म्हणते आणखीन?
बाई खरंच मला तुझ्यासोबतच लग्न करायचं होतं, पण जाऊ दे, तसा हाय नवरा चांगला आहे, बेवडा आहे ती काय.
मग तो चांगला आहे मी नाही का चांगला?
तू तसं चांगलं आहे, पण त्याच्या ठिकाणी तू असता तर ऍडजस्ट नसतं ना केलं मला.
कोण म्या?
मग तू पेत नाही ना, तो पितोय म्हणून तर त्याला.
अरे तुला म्हणजे मी प्यायला पाहिजे होतं का?
हा.
अरे तुला असं फुलात ठेवलं असतं, तुझ्या नको नको त्या इच्छा पूर्ण केल्या असत्या, तुला लांब कुठं तरी फिरायला नेलं असतं.
पोलीस माग लागलाय भाऊ.
ठकीचं भंगार चोरलं यांनी.
अयो हो हो आलाय भाऊ पोलीस बी माग.
त्यांनी सांगितलंय मला याला पकडतो.
ह्यो काय पिच्छा सोडी ना भाऊ. आईचं पोलीस इथून पळून जातो आता. आईला.
आपण कधी पिक्चरला जाऊ. हा होय.
हो जाऊया ना. आई कशाचा आवाज आला?
अरे कोणाचे पावलं, तो नवरा आला काय?
अहो मी लोटला होता दरवाजा, कडी नव्हती लावली.
हाय का?
लपा लवकर पटकन. हा, चप्पल टाका खाली, खाली जाऊ, खाली खाली. अरे देवा, अहो हो. आज सारखा आज सारखा.
हाय हाय. अरे आताच ना, त्यांना नाही दिसायचे.
होय, इकडे एक चोर पळत आलाय, बघितला का?
हा, चोर?
हा.
नाही नाही चोर नाही.
नाही,
आम्ही आता दोन तास झाले एकटीच आहे इथं.
एकटी जगा म्या बघितला डोळ्याने इकडे पळत आलेला.
हो एकटीच आहे. अहो नाही साहेब, खरंच नाही.
नाही का?
हा हा.
होय, हे बाहेर हे कोण आहे? अरे
काय
हा जरा चॅप्टरच दिसतोय चोर.
काय काय झालं?
मालकाचे कपडे बदललेत, मग आम्ही बघितले वेगळे, आता वेगळे.
मी चोर नाही, चोर नाही, चोर नाही मी.
हा, चोर नाही मग कोण आहे? मी पळत येताना बघितलं इकडं,
मला काय माहित कोण आहे. मी आम्ही
तिकडं भंगार हातात होतं, खिडकी गज तुकडे. मी कवाची पळतोय, हाती लागा नाही, तो दरवाजातून बघितलंय मी आता आलेला.
कोणता भांगार, कोणता भांगार,
हा हा ठकूबाईचं भंगार चोरून आणलंय.
कोणती टकूबाई? मला नाही माहित.
कोणते ठकूबाई?
आम्ही आम्ही आपलं गप्पा म-
गप्पा तिथं म्हणते दोन तासापासून एकटीच आहे.
ती एकटीच होती, मग नंतर मी आलो.
नंतर का चल
हा.
अहो साहेब ऐका ना, ती चोर नाही तो.
पोलीस स्टेशनला नेतो. ते चोर नाही म्हण तू सामील आहे काय त्याच्यात?
नाही नाही, तसं काहीच नाही आमचं.
हा
आम्ही फक्त आपलं हा.
हा हा चल पोलीस
नाही हो साहेब,
अय, ऐक ना, सांग ना त्यांना मी चोर
स्टेशनला ने तुला, म्हणजे तिथं कळण
नाही ती चोर नाही तो, खरंच चोर नाही.
नाही.
काय असन ते पोलीस
सोडा ना त्यांना.
अहो, नका ना.
स्टेशनला सांगा. चल चल जा बा पुढं,
ओ साहेब,
अय, सांग ना. अ, नको ना.
चल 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 दाखवतो पोलीस स्टेशनला काय ते.
सांग ना, ऐक ना.
चल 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 चल
ए रघु, ओ साहेब.
आईला बरं झालं गड्या वाचलो, दुसऱ्यालाच पकडून नेलंय. हा बरं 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 बरं.
ऐका ना, मी चोर नाही खरंच, सांगा ना.
चल चल कळन तिथं गेलो.
अहो खरंच ना. अहो ऐका ना राव तुम्ही.
चांगले चांगले कबूल होते तिथं गेलो.
ए, चांगले कबूल, पण मी चोरी नाही ना केली राव.
हा
अहो दादा, मी चोर आहे पण याचा नाही असं लोखंड भंगार काय मी चोरीत नाही.
चोर आहे याची चोरी नाही मग काची चोरी करतो?
हा मी वय मैं चोर हूँ काम ही चोरी, दुनिया में हूँ बदनाम, दिल को चुराते आया हूँ, यही मेरा काम, यही मेरा काम.
हा लफड वेगळं आणि डफड वेगळं.
हा
या अवताराव ना वाटत नाही बार का चोर.
हा
प्रेम रोगीच दिसतोय.
जाऊ का मग?
हम्म चल पोलीस स्टेशनला चल.
जाऊ? अहो दादा ऐका ना, मी तुमच्या पाया पडतो. मी नाही चोरी केली राव. चोर घरात असन, तुम्ही मलाच धरलं.
मी डोळ्याने बघितलं घरात घुसलेला.
तुम्ही डोळ्याने बघितलं ना, ती घरातली आहे का, तिचं मा लपड आहे.
मग तू ही चोरी करीत होता का?
हा, आणि आम्ही बोलत होतो तेवढ्या तुमचा आवाज आला म्हणून म्हणलं कोणतरी आलंय. मी शिरलो खाटाखाली आणि मग चोर आम्ही पाहिलं नाही. चोर घरात असन, तुम्ही ऐकून बघा, आता असला तर घेऊन जा त्याला.
चल बरं बघू आपण.
चला बरं.
दादा तिथं चोर असेल कुठे तर.
हा
बघा तुम्ही तसं असन, मी खाटाखाली होतो आणि मग आता चोर आम्ही गप्पा चप्पा मारित होतो प्रेमाच्या, आम्ही बघितलंच नाही कुठून आला कुठे गेला. तुम्ही घरात बघा आमच्या.
बर बर बघा तुम्ही.
चला चला बघा तेवढं.
हा बघा बरं. आपटू नका, काठी पळून जाईन त्यो. तिकडं बघा धान्याच्या कोठ्याच्या इकडं कुठं खाली
आयला हे डाल कस काय आला त्या गड्या?
डाल भाई.
त्याच्यात कोंबडी बसवली काय?
नाही नाही, हे काय मोकळे कोंबडे कायच.
नाही हे कस काय आला ते? त्याच्या खाली बघा तू. हे काय कोंबडाचे इथं? हे बाहेर
अयो अयो, ह्यो चोर आहे होय.
हे काय हे चोर?
बघा साहेब, ए मुर्द्या कशाला आमच्या घरात शिरला तो? आ तुला काय माझंच घर भेटलं का?
बघ
चल हो का साहेब, तुम्हाला बघ का नाही?
ए बाई हे कोण आहे?
आ
हे कोण आहे?
मी शेज
अं, ती शेजारच आहे.
शेजारचा
हा
शेजारचा आहे, त्यांच्याकडे आलतो, ते गोळ्या घेतल्या होत्या मेडिकल मध्ये, तेव्हा द्यायला आलतो त्यांना.
हा.
एक चोरगाव सलालो, दुसरा चोरगाव असला.
मी वेगळा चोर आहे साहेब.
वेगळा चोर आहे पण शेजारचा चोर आहे ना.
हा मी प्रेमाचा दिलाचा चोर आहे आणि ह्यो खरा भांगाराचा चोर आहे.
हा मग तुला न्यावं लागन.
कमॉन.
कमून
हा मी काय केलंय?
शेजारचा चोर अशा चोऱ्या करीत असतो का?
हा नाही, आमच्या प्रेमाच्या चोरी.
ए तुझं लग्न
अरे रग्या गप ना. नाही व शेजारचाच आहे रग्या.
हा
तुझं लग्न नाही झालेलं का?
आ
हा
झालंय ना.
झालंय की.
मी असं करीत असते का?
तसं नाही करत हो.
नाही करत.
ती दोस्त म्हणजे जोडीदार आहे काय, ते शेजारच आहे मामा.
हा शेज
शेजारचा आहे मग नवऱ्याला धोका देते का?
नाही ना, तसं काहीच नाही.
नाही नाही साहेब, नाही साहेब, आता इथनं पुढं
मी थोडाच वेळ येतो, गप्पा मारितो आणि जातो.
इथनं नाही आ, साहेब मी तुमच्या
तुझा नवरा कुठे आहे?
आहेत ना ते.
पाया पडते, इथनं पुढं नाही काय करत.
हा इथं नको पाया पडू माया.
नाही नाही नाही.
ऐका ना साहेब, तुमच्या पाया पडतो, तुमच्या कानात सांगतो, आज माझं उघड करू नका ना राव. ते चोर सापडला याला जाण घेऊन तुम्ही.
परत इथं दिसला नाही पाहिजे.
ए मोड असं जाऊ तुम्ही.
अजिबात नाही, मी परत तिकडे फिरकणार सुद्धा नाही इथून पुढं.
हा
बरं का, मी परत येणार नाही हा तुला भेटायला.
नाही नको.
हा तुला यायचं तर मग मला भेटायला.
एखाद्याचा विश्वासघात करायचा नाही असा.
मी कुठे विश्वासघात केलाय?
मग काय करतो तिथं?
गप्पा मारित होतो ते संग.
शेजारी यांच्या घरात दुसऱ्याच्या घरात कस काय?
गोळ्या द्यायला आलतो मेडिकलच्या.
काय त्या गोळ्या?
मेडिकल मधून गोळ्या सांगितल्या त्यांनी, डोकं दुखत आहे त्यांचं, म्हणले गो- गोळ्या घे, घे, घे.
मग खाटाखाली गोळ्या देत होता का?
आम्हाला वाटलं तिचा नवरा आलाय म्हणून खाटाखाली लपलो साहेब.
हा मुर्दा पिना आजच कसा आला काय माहिती.
हा
तुला माझंच घर घावलं का बाबा? साहेब अहो, जावा ना आमचा नवरा.
याला घ्या संग. हा.
हे कोण?
हे कोण आहे?
हे घर हे घराचे मालक आहेत ते.
यो कोण म्हणजे? या घरात मी स्वतः मालक आहे.
ओ अहो
हा,
यो कोण?
ऐका ना, आपल्या घरात चोर शिरलाय. हो का? हे पण ना, हा दोघं चोर शिरल्यात.
नाही, मी सापडू लागत होतो याला, ह्यो खरा चोर आहे आणि मी फक्त त्याला बघायला आलो नेमकं कोण चोर शिरलाय घरात म्हणून.
कोण चोर शिरला? आणि तू तू काय करत होती?
इकडे. तू काय करतो
अं, साहेब मी वावरात गेलतो दारे धरायला.
पिऊन?
पिऊन म्हणजे नाही ते.
हा,
अहो साहेब ऐका, हे दोन दोन चोर.
त्या ह्या घराचा मालक
अरे दिव दिवसा दिवसा पिऊन तू वावरात चोऱ्या करायला जातो, तू आहे घरात इथं चोरी करते, काय करतो तू?
अहो साहेब, अहो.
मी तेच म्हणतो पिऊ नका, चोर घरात शिरते ते काय दोन्ही चोर शिरते.
हा, ह्यो पळायला लागला तर मग याला धरतो.
आम,
हो तुम्हाला काय सांगू, हा रघु होता म्हणून मी वाचली आणि आपल्या घरातलं सामान वाचलं.
हा
रघु तुझं उपकार कधीच फुटताय नाही. जा जा, तू चोर पकडून दिला. अहो ऐका ना,
हा ते धरलाय आम्ही चोरण पोलिसात ताब्यात दिला.
हा हा
सांभाळा जीवाला असं. हा इकडे तिकडे जात नका जाऊ, बायकोला सोडू नका एकटीला.
बघा
हा
आता तरी तुला म्हणत असतो.
ती रघु ना, रघु होता म्हणून ना तर म्हणजे आपलं मी पण वाचली आणि आपल्या घरातली वस्तूही नाही गेली. शेजारी आला का नाही कामाला?
बर बर
जा व्यवस्थित जा रघु.
हा.
गेला गेला तू, त्याच्यामुळे मी जात नव्हतो. मी जर आता इथं आराम करीत असतो, चोर घुसले असते का घरात?
माझं नवरा शहाणा आहे पण मला कळतच नाही. बरं जाऊ दे, चला आपण काय तर.
हम्म मग तू का म्हणून एवढं घाबरते?
अं?
गेला चोर आता.
अहो, माझं तुम्हाला काय सांगू, माझं हृदय ना असं धड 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 करतंय.
धड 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 करत का?
आता आता शांत झालंय, तुम्ही आले ना.
असे चोर नाही घुसून द्यायचे घरात, कळलं का? त्याच्यामुळे मी घरात थांबत जाईन. हम्म चल.
झोपावं लागलं.